रसिको, महाकवी गदिमांनी रचलेलं आणि स्वरतीर्थ सुधीर फडक्यांनी संगीतबद्ध केलेलं geet ramayan ऐकणं हा मराठी माणसाच्या एक आनंदाचा विषय आहे. याही वर्षी पाच आणि सहा तारखेला geet ramayan दोन भागात प्रस्तुत होणार आहे आणि हे प्रस्तुतीकरण हडपसरच्या तुपे सभागृहात दोन भागात म्हणजे पाच एप्रिल आणि सहा एप्रिल या दोन दिवस संध्याकाळी पाच ते आठच्या दरम्यानी तुपे सभागृहात सादर होणार आहे. या कार्यक्रमासाठी तिकीट विक्री बुक माय शोवर करता येईल आपल्याला. तसंच नाट्यगृहाच्या तिकीट खिडकीवर किंवा फोन बुकिंगवरही ती उपलब्ध आहेत. तिथे जाऊनही तुम्ही तिकीट बुक करू शकता. या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी अवश्य यावं आणि गीत रामायणाचा पुन्हा एकदा लाभ घ्यावा अशी आमची मनपूर्वक इच्छा आहे. आपण अवश्य यावे, आम्ही तुमच्या स्वागतासाठी तयार आहोत.